थोरले बाजीराव पेशवे यांच्या समाधीस्थळाच्या भोवती अशा प्रकारचं देवड्या बांधलेल्या आहेत आणि तो अतिशय मोहक, मनमोहक, सुंदर. आणि ही त्यांचे सरदार होळकर यांनी आपल्या पेशव्याच्या म्हणजे प्रधानमंत्र्याच्या स्मृतिप्रित्यर्थ खास विशेष खर्च करून आपल्या धन्याच्या स्मृतिप्रित्यर्थ अतिशय सुंदर अशा स्वरूपाची ही ही छत्री बांधलेली आहे. पूर्वीच्या काळी जे काही लढवय्ये अशा स्वरूपाचे शूर सरदार होऊन जायचे आणि त्यांच्यासाठी जी काही मकबरा किंवा त्यांना ज्या ठिकाणी त्यांचे अस्थि किंवा हे टाकलेले असतील त्या भागाला जे एक समाधी स्वरूपाचं त्यांचं स्मृतीस्थळ उभं केलं जातं, त्या स्मृतीस्थळाला आपल्या मराठी बखरीनुसार हे छत्री असं नाव आहे. धन्यवाद.